आज महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ सांगली जिल्ह्यातर्फे आम्ही सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे पवार साहेब, संघटन मंत्री देवकर साहेब आणि मी स्वतः आज या ठिकाणी कामगार सहायुक्त जे आहेत त्यांना मी भेटलो. मुजावर साहेबांचे आम्ही आज विशेष असे धन्यवाद मानले, कारण की त्यांनी आमचा जो प्रमुख प्रश्न होता टी डी एस संदर्भात, तो टी डी एसचा प्रश्न तो त्यांनी सॉर्ट आउट केलेला आहे. त्यामुळे आता सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे की आपली टी डी एसची रक्कम आपण चेक करावी, ज्यांची रक्कम खात्यावरती आलेली आहे ती योग्य आहे का चेक करावी आणि काही तक्रारी असेल तर आम्हाला संपर्क करावा. या ठिकाणी खरोखरच प्रदीर्घ लढा आम्ही चालवला. ज्यावेळी मुलानी साहेब होते त्यापासून तो लढा सुरू झाला होता. अगदी प्रसंगी आम्हाला पुणे कोर्टात जावं लागलं, कोल्हापूरमध्ये सी एना भेटावं लागलं आणि प्रदीर्घ काळानंतर सहा सात वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर आणि प्रामाणिक लढ्यानंतर हे जे आलेले यश आहे, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. यापूर्वी जे अधिकारी या ठिकाणी काम करत होते सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात, त्या अधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. ते जर अधिकारी नसते तर हा प्रश्न एवढ्या ऐरणीवर आला नसता. त्यामुळे टी डी एस आमचं मंडळ हे कल्याणकारी मंडळ आहे, आम्ही टी डी एस देणे लागत नाही, तरी काही आस्थापना जाणून बुजून त्या कपात करत होत्या. एक कर आपल्यावरती लादला होता, तो कर आणि त्याचे सर्व पैसे आपल्याला माघारी मिळालेले आहेत आणि तो टी डी एस कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक मंडळाचा बंद झालेला आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळे ज्या सुरक्षा रक्षकांच्या काही अडचणी असतील टी डी एस संदर्भात, त्यांनी सांगली जिल्हा सुरक्षा रक्षक महासंघाची समिती आहे त्या समितीस आपण कळवावं. आम्ही नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करू आणि आपल्या काही तक्रारी असेल तर आमचे जिल्हा अध्यक्ष पवार साहेब आहेत, देवकर साहेब आहेत, आमचे पाटील साहेब सचिव आहेत, कार्याध्यक्ष आहेत, या सगळ्यांना तुम्ही संपर्क करा. आज खरोखर चांगला दिवस आहे. साहेबांचं आम्ही कौतुक केलं, त्यांचं अभिनंदनही केलं की आपण केलेलं कार्य हे चांगलं आहे. अशा प्रकारे सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी यांनी जर चांगलं काम केलं तर नक्कीच सुरक्षा रक्षकांमध्ये आणखीन चांगले त्यांना दिवस येतील. खाकी वर्दीचा प्रश्नही सॉल्व्ह झालेला आहे. या ठिकाणी खाकी वर्दी ची कापड काही दिवसातच येणार आहे आणि सगळे किट म्हणजे सोलापूर जिल्ह्याला किट देण्यात आपण यशस्वी झाले आहोत आणि त्यामुळे एकंदर सुरक्षा रक्षकामध्ये आनंदाचं वातावरण आहे. काही सुरक्षा रक्षकांचे प्रश्न आहेत ते फक्त व्हॉट्सअपवरती विचारतात किंवा फोनवरती विचारतात, पण प्रत्यक्ष तुम्ही संघटनेमध्ये सहभागी झाल्याशिवाय, संघटनेला बळ दिल्याशिवाय काही होणार नाही. भारतीय मजदूर संघ जगातील एक नंबरची संघटना आहे आणि नुकताच नरेंद्र मोदी भारताचे माननीय पंतप्रधान यांनीही त्याचा गौरव केलेला आहे. त्यामुळे जगातील सर्वात मोठ्या कामगार चळवळीमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आणि भारतीय मजदूर संघ आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असेल. त्यामुळे टी डी एसचा प्रश्न संपलेला आहे. तुमच्याही सर्वांचे आभार मानतो. तुम्ही जो पेशन्स दाखवला आणि सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.